नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. आज 22 ऑक्टोबर 2025 रात्री हा व्हिडिओ बनवतोय मी. तर आज जर पाहिलं तर राज्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या पॅचेसमध्ये पाऊस झाला, जिथे स्थानिक वातावरण निर्माण होईल. मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 21 ऑक्टोबर पासून ते 4 नोव्हेंबर पर्यंत पावसाच्या शक्यता या आहेत आणि त्या काळामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊन दुपारनंतर स्टेटस नावाची त्या ठिकाणी ढग तयार होऊन पाऊस त्या ठिकाणी पडणार. तर बघा, आज देखील जबरदस्त पाऊस झाला. स्क्रीनवर बघा की आज कशा प्रकारचा पाऊस हा नाशिक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी झाला. तर नाशिक जिल्ह्यामध्येच नाही तर राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यातच पाऊस त्या ठिकाणी झाला. परंतु ज्या काही व्हिडिओ आले माझ्याकडे तर ते तुम्ही स्क्रीनवर बघून घ्या कशा प्रकारच्या पद्धतीने विनाशक पाऊस झाला. अगदी कांद्याचे वाफे त्या ठिकाणी फुटून गेले, रोप फुटून गेले, बागेतून ज्या ठिकाणी फुलोऱ्यात बाग आहे त्या ठिकाणी त्रास आणि द्राक्ष बागाच्या इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात मोठं नुकसान ह्या वर्षी पावसाने केलंय. बघा मित्रांनो, जो आपल्याला दिसतं की मॉडेल फॉरकास्टिंग लॉंग वेदर जे काही फॉरकास्टिंग आहे त्याच्या अंदाजानुसार मान्सून रिटर्न झाल्यानंतर देखील हा पाऊस चालू झालेला आहे त्या ठिकाणी बघा. आणि हा पाऊस काय येतोय तर असं असतं की साधारणपणे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिना, तर ही माहिती सांगताना स्क्रीनवर मी व्हिडिओ देखील टाकतो, बाजूला पाहून घ्या की आज जो पाऊस झाला कशा पद्धतीने पाऊस झाला. तर ह्या महिन्यामध्ये साधारणपणे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये हिंदी महासागर, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोजेनेसिस ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी तयार होतात. सायक्लोजेनेसिस म्हणजे चक्रीवादळीय, उपोष्ण कटिबंधीय आणि उष्ण कटिबंधीय चक्रीवादळ त्या ठिकाणी विषुववृत्तीय भागातून निर्माण होत असतात. तर हा जो महिना असतो चक्रीवादळाचाच महिना असतो. तर आपण बघा की साधारणपणे एक अरबी समुद्रात चक्राकार परिस्थिती फिरताना आपल्याला दिसते आणि एक बंगालच्या उपसागरात एक डिप्रेशन त्या ठिकाणी दिसतंय. तर मित्रांनो बघा, साधारणपणे मे महिन्यामध्ये जो आपल्या 29 एप्रिलला जी परिस्थिती तयार झाली होती अगदी तशीच परिस्थिती बनली आहे. मे महिन्यामध्ये जो काही 17 पाऊस आपल्याकडे झाले आणि मे महिन्यात जबरदस्त पाऊस कोसळला, त्याचं कारण होतं की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये इथे दोन चक्रीवादळ तयार झाले, डिप्रेशन, आणि ते वरच्या बाजूला फ्लो केला. अगदी तशीच परिस्थिती तयार झाली आहे. आणि अशी सिच्युएशन डेव्हलप झाल्यानंतर पाऊस हा 15 दिवस पडत असतो. त्यामुळे ही एक पद्धत आहे. त्यानंतर माझे हवामानाचे अंदाज केल्यानंतर बरेच हवामान अंदाज त्या ठिकाणी कॉपी करताय. मी स्क्रीनवर टाकू शकतो पण जाऊ द्या, शेतकऱ्यांनाच माहिती देतात ते. आणि असं नसतं की कदाचित हा जो पाऊस या सिस्टम पडताय या फक्त लोक त्या ठिकाणी रंगून सांगताय, इथे पिवळा कलर, इथे निळा कलर, इथे पाऊस पडणार. पण या ज्या फेनॉमिना आहे, हा जो पाऊस पडतोय हा पाऊस कुणीही सांगणार नाही की हा पाऊस का पडतो, की सायक्लोजेनेसिस ऍक्टिव्हिटी का वाढतात त्या ठिकाणी. तुम्ही जर आता इमेजवर बघितलं तर साधारणपणे 6 चक्रीवादळ 2 डिप्रेशन आणि 4 चक्रीवादळ आपल्या भारताच्या आसपास त्या ठिकाणी फिरताना दिसत आहे. इक्वेटर रिजन मध्ये विषुववृत्ताजवळ जर स्क्रीनवर जर पाहिलं तर ह्या बाजूला 2 चक्रीवादळ त्या ठिकाणी फिरताना दिसत आहे आणि 2, एक जपानच्या आसपास, एक जो पश्चिम भूमध्यरेखीय प्रशांत महासागरामध्ये 2 त्या ठिकाणी चक्रीवादळ आहे आणि त्याचा नंतर ते बंगालच्या उपसागरातच ते लो प्रेशर म्हणून येत असतात. त्यानंतर तर जी सिच्युएशन मे महिन्यात तयार झाली होती तीच सिच्युएशन अगदी आता तयार झाली. म्हणजे बघा, जो MJO फेज मेडन जुलियन आणि ऑन्सोलेशन नावाचे 2 रिसर्चर्स होते, त्यांनी असं शोधलं की विषुववृत्तीय भागातून एक ट्रेड विंड वाहत असते, सतत विषुववृत्तीय भागातून ती ट्रेड विंड वाहत असते. आणि आता जर तुम्ही जर MJO index जर बघितला ऍक्सेस मॉडेलचा, ऍक्सेस मॉडेल हे ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी ऑस्ट्रेलियन वेदरचं मॉडेल येते. ऍक्सेसने असं सांगितलं की साधारणपणे अँप्लिट्यूड 2 आणि 3च्या आसपास आहे सध्या, तो हिंदी महासागरावर असतो. आणि हा वारा असा असतो की जो पृथ्वीचा भूमध्य अक्ष आहे, विषुववृत्त म्हणतो आपण त्याला, शाळेत सर्व शिकले की जो 2 गोलार्ध जो जोडतो त्या विषुववृत्तामधून एक वारा पृथ्वीला चक्कर टाकत असतो. आणि मेडन आणि जुलियन नावाच्या रिसर्चर्स जे सायंटिस्ट होते त्यांनी तो वाऱ्याचा शोध लावला होता, म्हणून त्याला MJO फेज असं म्हटलं जातं. तर आता हा MJO फेज जेव्हा जेव्हा हिंदी महासागरावर येईल तेव्हा तिथे चक्रीवादळ तयार होतात. सध्या तो हिंदी महासागरावर म्हणजे दुसऱ्या आणि तिसऱ्या फेजमध्ये आलेला आहे. इथे त्याचं जर लोकेशन तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी दिसतो हिंदी महासागरावर. म्हणून हिंदी महासागरामध्ये 2 चक्रीवादळ आणि भारताच्या आसपास 2 डिप्रेशन. अन्यथा मान्सून रिटर्न झालेला होता, आतापर्यंत क्लीन वातावरण असतं आपल्याकडे, पण MJO फेज आता 10-15 दिवस आपल्याकडे पाऊस देणार हे कुठलाही हवामान अंदाजक तुम्हाला त्या ठिकाणी सांगत नाही किंवा त्यांना ते माहितीच नाही या ऍक्टिव्हिटी का वाढत आहे पावसाच्या. तर आता हा पाऊस 15 दिवस आपल्याकडे 10-15 दिवस पडणार, कमी अधिक प्रमाणात पडणार तो. तर आता हा MJO फेज बघा, अँप्लिट्यूड 18 ऑक्टोबर, तर 18 ऑक्टोबरला इथे 1 तून 2 मध्ये आलता. तर आता 20-25 ऑक्टोबर बघा, अँप्लिट्यूड 3 आणि 4 मध्ये एंट्री करण्याच्या तयारीत आहे. त्याच्यामुळे जो बंगालचा उपसागर, अरबी समुद्र, हिंदी महासागर जो खवळलेला दिसतो, याचं कारण की MJO फेज हा 2 मध्ये आहे. आता पुढच्या स्लाइडवर आपण त्या ठिकाणी बघून घेऊया की साधारणपणे कशा ऍक्टिव्हिटीज आहेत. बघा की या ठिकाणी जर तुम्ही बघितलं भारताच्या आसपास तर ह्या ठिकाणी एक चक्रीवादळ, इथे एक डिप्रेशन, त्यानंतर इकडे पश्चिम भूमध्यरेखीय प्रशांत महासागरामध्ये जिथे फिलिपाईन्स, थायलंड जे देश किंवा जपान, इथे एक चक्रीवादळ आहे, इथे एक चक्रीवादळ, त्यानंतर इथे एक चक्कर डिप्रेशन आणि इथे चक्रीवादळ, चक्रीवादळच इंटेन्सिटी 5 आहे. त्यानंतर खालच्या विषुववृत्तीय भागात देखील 2 आहे, ते पुढच्या आपण इमेजवरून बघूया. आणि त्याचा साधारणपणे पुढच्या 10 दिवसामध्ये हे वरच्या बाजूला सरकतात आणि हे देखील वरच्या बाजूला सरकतात. अगदी मे महिन्यामध्ये अशी सिच्युएशन तयार झाली होती, म्हणून आपल्याकडे तो पाऊस हा दुपारनंतर येतोय, कारण ह्याच्या इंडक्शनमुळे वॉटर वेपर आपल्याला लोटली जाते आणि त्या ठिकाणी दुपारनंतर पाऊस हा तयार होत त्या ठिकाणी असतो. बघा सॅटेलाइट जर ॲनिमेशन नुसार तुम्ही जर बघितलं तर बघा या ठिकाणी बघा तशी कंडिशन जर बघितली तर बघा ह्या ठिकाणी एक चक्राकार परिस्थिती अरबी समुद्रात फिरताना दिसते, इथे एक चक्राकार परिस्थिती दिसते आणि इथे एक विषुववृत्तावर एक दिसते आणि इथे एक दिसते. चार चार सिस्टम हे भारताच्या आसपास फिरते आहे. ह्या का फिरताय तर सगळं मॅडन जुलियन ऑन्सोलेशन फेज त्या ठिकाणी असल्यामुळे त्या फिरताय त्या ठिकाणी. बघा हे आपल्याला अशा पद्धतीने त्या फिरताना त्या ठिकाणी दिसतात. पुढच्या स्लाइडवरून आपण बघूया आता. बघा मी जे बोललो होतो तुम्हाला की इथे डिप्रेशन फिरतंय, इथे एक डिप्रेशन फिरतंय, इथं चेंगे नावाचं एक चक्रीवादळ फिरतंय, इथे पण एक चक्रीवादळ फिरतंय. त्यानंतर ह्या बाजूला फेंगेश हे चक्रीवादळ या ठिकाणी फिरताना दिसते आणि ते जपानकडे चक्रीवादळ दिसत आहे. आणि याचा सगळ्या प्रभावामुळे या सगळ्या सिस्टम त्या ठिकाणी भारताच्या भोवती बनलेल्या आहेत. म्हणून याच्या सारख्या ह्या सर्व मिळत्या जुळत्या प्रभावामुळे साधारणपणे मी कालच देखील बोललो की साधारणपणे 21 तारखेपासून म्हणजे 22 तारखेपासून आजही पाऊस तो जोरदार पाऊस झाला तर तो पाऊस साधारणपणे इंटेन्सिटी वाढणार आहे 25 तारखेपासून. लक्षात घ्या, 25, 26, 27, 28, 29 म्हणजे जसं जसं डिप्रेशन चक्रीवादळ ते गुजरातच्या किनाऱ्यावर सरकतं तसं पावसात त्या ठिकाणी वाढ होताना आपल्याला दिसते. म्हणून त्या ठिकाणी काही ठिकाणी 70-80 मिलीमीटरही पाऊस कोसळू शकतो, लक्षात घ्या. म्हणून त्या ठिकाणी आपल्या पिकांची त्या ठिकाणी सर्वांनी काळजी घ्यायची आहे. तर जे पिकं काढणी, मी परवाच्याच व्हिडिओत सांगितलं होतं, 2 दिवसापासून सांगतोय की मकाची काढणी जर केली तर ते कणस त्या ठिकाणी लगेच उचलण्याची व्यवस्था करा, किंवा जर सोयाबीन सोंगलं तर ते उचलण्याची व्यवस्था करा, वावरात ठेवून चालणार नाही. दुपारनंतर कुठेही पाऊस येऊ शकतो. बरं, हा पाऊस स्थानिक वातावरण निर्माण होऊन येऊ शकतो. त्याच्यामुळे आम्ही मॉडेलचा डेटा जर कलेक्ट केला तर त्या कलेक्टनुसार जर समजा एखाद्या पिनकोड वाईज जर पाऊस अंदाज सांगितला तर तो तसा पाऊस त्या ठिकाणी हा अवकाळी पाऊस पडत नाही, हा पाऊस दुसऱ्याच ठिकाणी पडतो. त्याच्यामुळे हा मान्सून पाऊस नाही की पिनकोड वाईज आपण सांगू शकतो त्या ठिकाणी. त्यामुळे मान्सून पाऊस कुठेही होऊ शकतो, हा अवकाळी पाऊस कुठेही होऊ शकतो. त्याच्यामुळे ज्या सिस्टम तयार झाल्या आहेत या सिस्टमच्या प्रभावामुळे जो पाऊस पडतोय त्या ठिकाणी ज्या तुम्ही जे कांद्याचे ओळे टाकले त्याला आपला जो फॉर्म्युला बनवलाय शिकार पंपाला 20 लिटरच्या शिकार पंपाला त्या ठिकाणी 10 मिली मेरिऑन घ्या, क्लिअर 10 मिली घ्या 20 लिटरच्या पंपाला. त्या ठिकाणी जर प्रोफाईट नसेल तर क्रॉपटेक म्हणून ते चाला, आता एक दुसरं औषध आहे, परत ते potassium salt of phosphonic acid ते घ्या 50-60 ग्रॅम आणि 100 मिली जर्मिनेटर घ्या आणि गच्च स्प्रे द्या त्या ठिकाणी. जर पाऊस झाला तर दुसऱ्या दिवशी कुठलंही तुमच्याकडे बुरशीनाशक असेल, रोको असेल, कार्बेन्डाझिम असेल, कॅप्टाप असेल किंवा कोमानियल असेल, कुठलंही बुरशीनाशक असेल तर रोपाला त्या ठिकाणी द्या, कमी प्रमाणात द्या ते. आणि मोठं रोप असेल त्या मोठ्या रोपाचं देखील पाऊस त्या ठिकाणी संरक्षण तुम्ही करा. आणि ज्या ठिकाणी कांद्याची लागवड झाली आहे, आता हा जो मोठा पाऊस पडतोय त्या मोठ्या पावसापासून कांद्याचे पाऊस उघडल्यानंतर त्या ठिकाणी चांगला स्प्रे द्या. त्या ठिकाणी तुम्ही मेरिऑन आणि पॉलिराम घेऊ शकता, मेरिऑन, पॉलिराम आणि एखादं कीटकनाशक त्यात ऍड करून घेऊ शकता किंवा 05234 देखील त्या ठिकाणी त्याच्यामध्ये घेऊ शकता. किंवा दुसरं जर घ्यायचं झालं तर अँट्राकॉल घ्या किंवा बोनस येतो बाहेर कंपनीचं बोनस, त्याच्यामध्ये टेमिकोनेझोल आहे, बोनस, अँट्राकॉल आणि 05234 असा एक चांगला स्प्रे त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. किंवा त्या ठिकाणी जर आंतरप्रवाहीच घ्यायचं असलं तर मेलेडिओ देखील कांद्याला एक चांगला स्प्रे त्या ठिकाणी घेऊ शकता. म्हणून आपल्या कांद्याचं संरक्षण कशापासून होतं की करप्या आणि डावणी आणि भुरीपासून त्या ठिकाणी संरक्षण होतं. किंवा कस्टोडिया 200ला 200 मिली असा स्प्रे, त्यात 5234 घ्या आणि एखादं कीटकनाशक त्या ठिकाणी मार्शल वगैरे घेऊ शकता किंवा अन्य देखील कीटकनाशक त्यात चालतं. अशा मल्टिपल मॉलिक्युल जे आहे जे डावणी, भुरी, कूज, करप्यावर चालते असे चांगलं मॉलिक्युल घेऊन त्या ठिकाणी देऊ शकता. किंवा जर मेरिऑन रोपाला दिला असेल तर रोपाला दुसरा फॉर्म्युला त्या ठिकाणी घ्या. रोपाला 20 लिटरच्या पंपाला 15 मिली कस्टोडिया आणि त्याच्यामध्ये साधारणपणे क्रॉपटेक म्हणजे ते potassium salt of phosphonic acid जे येतं किंवा प्रोफाईट जे येतं ते 50 ग्रॅम आणि जर्मिनेटर घेऊ नका त्यात, असा कस्टोडिया आणि क्रॉपटेक एकत्र गच्च स्प्रे द्या. किंवा त्यात ॲमिस्टार टॉप जे येतं ते देखील तुम्ही त्या ठिकाणी रोपाला घेऊ शकता. त्याच्यामुळे ते स्ट्रॉबिलरिन ग्रुप मधील असल्यामुळे कूज त्या ठिकाणी थांबवली जाते तुमच्या रोपाची आणि मोठ्या रोपाला देखील तुम्ही कस्टोडिया किंवा ॲमिस्टार टॉप त्या ठिकाणी घेऊ शकता. अशा प्रकारे तुमच्या कांद्याची आणि याच्याती पावसापासून आणि या गढूळ पाणी जे होतं त्याच्यापासून येणारे जे रोग स्केलोरिशियम असेल किंवा अँथ्रॅक्नोज वेगवेगळ्या प्रकारचे सर्कोस्पोरा करपे असतील त्याच्यापासून त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या बचाव त्या ठिकाणी करायचा आहे. पाऊस का येतोय त्याचं शास्त्रीय कारण MJO फेज जो आहे ते मी शास्त्रीय कारण त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं आहे. त्याच्यानुसार कामाचं त्या ठिकाणी नियोजन करा. दुसरं असं की जर हवामानाचा अंदाज आवडला तर सबस्क्राईब देखील करा. आता स्पेशल बऱ्याच लोकांनी सांगितलं की भाऊ कांद्यावरती एक शेड्यूल चांगलं बनवा, एक टोमॅटोवरती बनवा. विविध पिकांवरती काय होतं, मी तुमच्यासारखाच एक शेतकरी, त्यामुळे दिवसभर शेतीची कामं खूप असतात आणि दुसरं म्हणजे शेतीची कामं करून एकतर हवामानाचाच व्हिडिओ द्यावा लागतो काही वेळेस, बऱ्याच वेळा. त्यामुळे इतर पिकांचे जे शेड्यूल आहे, कांद्याचं भरपूर जे आहे कांदा, टोमॅटो, कोबी असेल किंवा इतर वेलवर्गीय सगळाच भाजीपाला, द्राक्षावर अनेक फॉर्म्युले माझे असतात, परंतु इतका वेळ त्या ठिकाणी भेटत नाही. तरी पण मी देण्याचा त्या ठिकाणी तुम्हाला प्रयत्न हा करत असतो. म्हणून हा चॅनल जर आवडला तर त्या ठिकाणी सबस्क्राईब देखील करा. कारण आपलं फक्त एकच ध्येय नाहीये किंवा आपण फक्त हवामानाचाच अंदाज देत नाही. अन्य महाराष्ट्रातील हवामानाचे जे काही अंदाजक लोक असतील ते फक्त हवामानाचा अंदाज त्या ठिकाणी देतात. आपल्या नावाप्रमाणे अध्यात्म असू द्या की कुठल्याही सगळ्याच गोष्टी आपण त्या ठिकाणी फॉलो करतो. शेती, पीक, कीट, रोग नियंत्रण असे व्हिडिओ देखील मी त्या ठिकाणी आपल्याकरता बनवत असतो. तरी चॅनल जर आवडला तर त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. धन्यवाद.